हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी
आज मी कारल्याच्या भाजीचा एक वेगळा प्रकार बनवणार आहे, जो ह्याच्या अगोदर मी बनवला नाही आहे. आज पहिल्यांदाच ट्राय करते, बघू कसं होतं आहे ते. तर आता मी 2 कारली इथे घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि ती अशा प्रकारे कट करून घ्यायच्यात आपल्याला, जसे आपण बटाट्याचे काप वगैरे कट करतो तशा प्रकारे. पण हे जास्त पातळ किंवा जास्त जाड कट करायचे नाही आहेत आपल्याला, मीडियम आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर दोन्ही कारली अगोदर मी व्यवस्थित अशाच प्रकारे कट करून घेते. तर इथे दोन्ही कारली मी कट करून घेतलीत. आता मधल्या ज्या बिया असतात त्या आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत सगळ्या कारल्याच्या कापांमधल्या, आणि त्याच्यानंतर मग आपण पुढे बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्या कारल्याच्या कापांमधल्या बिया मी काढून घेतल्यात आणि एका बाउलमध्ये घेतलेल्या आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, थोडीशी हळद घालते आहे. आता घालूया थोडीशी जिरा पावडर, धने पावडर असेल तर ती पण तुम्ही घालू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया थोडीशी आमचूर पावडर आणि आता घालूया 1-2 चमचे होईल एवढं बेसन. आणि 1.5 चमचा तांदूळ पीठ. तर तांदळाचं पीठ तुम्ही किंवा कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी चालेल, तर मी ते तांदूळ पीठ वापरते. आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे पाणी सुटतं आणि मग ओलसरपणा येतो. जर जास्त सुकं वाटत असेल तर तुम्ही वरून थोडंसं पाणी शिंपडू शकता. तर एक थोड्या वेळा मी ठेवल्यानंतर हे बघा अशा प्रकारे दिसतंय. व्यवस्थित मिक्स करून घेते पीठ आणि बेसन वगैरे. तर इथे मी भिडं गरम करून घेतलेलं आहे आणि भिड्यावर थोडंसं तेल घातलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला ही कापं फ्राय करून घ्यायची आहेत, शॅलो फ्राय करायची आहेत किंवा तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. तर मी इथे शॅलो फ्राय करून घेते. तर सगळे आपण कापं जे आहेत ते व्यवस्थित भिड्यावर घालून घेऊया आणि वरून थोडंसं अजून तेल घालूया. आता आपल्याला एका साईडने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत आणि नंतर मग दुसऱ्या साईडने. तर एका साईडने बघूया आपण फ्राय झालीत का, तर परतून घेऊया अगोदर एकदा, त्याच्यानंतर वाटल्यास आपण परत दुसऱ्या साईडने परतून घेऊ शकतो. तर मी इथे अगोदर परतवून घेते, म्हणजे दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित फ्राय होतील आणि वाटल्यास थोडंसं तेल पण वापरू शकतो इथे आपण. आणि दोन्ही साईडने छान व्यवस्थित फ्राय झाले की त्याचा कडवटपणा कमी होतो आणि बेसन आणि आमचूर पावडर असल्यामुळे त्याचा कडवटपणा एवढा जाणवत नाही. आणि आता बघा दोन्ही साईडने कशा छान अशी फ्राय झालेली आहेत.
आणि ते छान असे कुरकुरीत कारल्याचे काप आपले तयार झालेले आहेत. खूप छान आणि टेस्टी लागतात.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.